सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया 10 मे शुक्रवार रोजी आलेली आहे. अतिशय शुभ दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला पितृदोष मुक्तीसाठी आपल्या वास्तू सुख समृद्धीसाठी हे दान अवश्य करा. दही भात दान केल्याने घरातील बाधा निघून जाईल. तुमच्यावर काही इडापिडा असेल, बाधा असेल, तुमच्या मुलांना लागलेली दृष्ट असेल ती संपूर्ण नाश पावेल. म्हणून दही भाताचे दान अवश्य करा. दुसरे दान, पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी दरिद्रता निघून जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचे तर्पण करा. तिसरे दान, धान्याचे दान केल्याने अकाल मृत्यूपासून रक्षण होते, संरक्षण होते. एखाद्या गरीब व्यक्तीस धान्याचे अवश्य दान करा. तुमच्या ऐपतीप्रमाणे एक दिवसाचे धान्य का होईना त्याला अवश्य दान करा. चौथे दान, विद्यार्थ्यांनी दूध, ताक, आता उन्हाळा पण सुरू आहे. तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही दूध, ताक, दही दान अवश्य करा. विद्यार्जन म्हणजे विद्या संपन्न होईल तुम्हाला, करिअरमध्ये यश मिळेल तुम्हाला. पाचवे दान, अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजे कपड्यांचे दान घरातील आजारपण दूर करते. एखाद्या गोरगरिबांना या दिवशी वस्त्र दान करावे. सहावे दान, अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मान सन्मान प्रतिष्ठा वाढते. तुमच्या घराजवळ कोणी महिला राहत असतील आणि त्यांना तुम्ही बोलावून हळदी कुंकू द्या. त्या दिवशी एखादीची ओटी भरा आणि कुंकू दान केल्याने तुमच्या पतीचे दीर्घायुष्य वाढेल, मान सन्मान मिळेल. सातवे दान, विड्याची पाने, नागिनीची पाने, खाऊची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. आठवे दान, गादी किंवा चटई दान केल्याने घरात भरभरून सुख समृद्धी प्राप्त होते, अक्षय सुखाची प्राप्ती होते. एखाद्या गरीब व्यक्तीस चटई, गादी, अंथरूण पांघरून दान अवश्य करा या दिवशी. नववे दान, चप्पल दान केल्याने पापापासून मुक्ती होते. तुमच्या हातून काही पाप घडलेले असेल न कळत तर या दिवशी एखाद्या गरीबास चप्पल दान अवश्य करा. तुमच्या पूर्वजांचे, पितरांचे नाव घेऊन तुम्ही चप्पल दान केली तरीही चालेल, सर्व पापातून तुम्ही मुक्त व्हाल. दहावे दान, नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यास सहाय्यक ठरते. कुणी गरीब असतील व्यक्ती तुमच्या घराजवळ किंवा एखाद्या मंदिराबाहेर त्यांना 11 नारळ म्हणजे 11 व्यक्ती असतील 11 नारळ दान करा किंवा कमी व्यक्ती असतील तिथं 5 नारळ दान करा. तुम्हाला जेवढे तुमच्या खिशाला जेवढे परवडेल. प्यायचे नारळ म्हणजे आपल्याला शहाळं आपल्याला दान करायचं आहे. तुम्हाला नारळ मिळाले नारळ दान करा किंवा शहाळे मिळाले, आता उन्हाळा पण सुरू आहे, शहाळं दान करा. यामुळे पितरांना मुक्ती मिळते आणि आपल्या घरात सुख समृद्धी लाभते. सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. पितृदोष असेल तुमच्या घरात पितृदोषातून सुद्धा तुम्ही मुक्त व्हाल. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी नारळाचे दान खूप खूप पुण्यकारक ठरते. अवश्य दान करा. जेवढे नारळ दान करता येईल अवश्य दान करा किंवा एखाद्या मंदिरात तरी नारळाचं दान अवश्य करा. 11वे दान, पान सुपारी जल विद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. एखाद्या तुम्हाला द्यायचंच असेल, एखाद्या कुणी गरीब असेल त्याला जेऊ खाऊ घाला, त्याला पान सुपारी एखादं गोड पान द्या, पाण्याचं दान करा. या दिवशी दान केल्याने तुम्हाला वैभव ऐश्वर प्राप्त होईल. 12वं दान, फळे दान केल्याने विधी क्षेत्रात उच्च पदप्राप्ती, प्रमोशन होते. म्हणजे तुमच्या नोकरीत तुम्हाला भरभरून पगारवाढ पण होईल आणि प्रमोशनसुद्धा मिळेल. तुम्हाला जेवढं दान करता येईल गरिबांना फळं दान करा या दिवशी. 13वं दान, अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान अवश्य करा. पितृदोष मुक्ती होते. तुमच्या घरात खीर पुरीचा नैवेद्य केला असेल, मंदिरात तुम्ही नैवेद्य दाखवा, एखाद्या गरिबाला गोडधोड खाऊ अवश्य घाला या दिवशी. 14वे दान, गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञान प्राप्ती होते. तुमचे गुरु असतील त्यांना काहीतरी त्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी काहीतरी भेट अवश्य द्या. गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञान प्राप्ती होते. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही यशस्वी व्हाल. 15वे दान, अक्षय तृतीयेला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान अवश्य करा. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य उत्तम राहते, घरातील आजारपण सुद्धा दूर होतात. म्हणून अक्षय तृतीयेला एखाद्या गरीबाला किंवा तुम्हाला जेवढे माठ दान करता येईल अक्षय तृतीयेला अवश्य दान करायचे आहे. आपण आपल्या पाखरांना वगैरे चिमण्या पाखरांना सुद्धा एखाद्या मातीच्या मटक्यात पाणी प्यायला अवश्य ठेवा. पितृदोषातून तुमची मुक्तता होईल. त्याचबरोबर 16वं दान, अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस नक्की दान करा. यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले जाते. जवस दान केल्याने घरात धन, वैभव, सुख, समृद्धी येते. आता जवस माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही शेर, पावशेर, अर्धा किलो, 1 किलो, तुमच्या ऐपतीप्रमाणे अगदी 10 किलो पोतभर गहू जरी दान केले एखाद्या गरीबाला तरी तुम्हाला सोन्यासारखे वैभव, सुख, समृद्धी प्राप्त होईल. 17वं दान, अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजे जल दान करणे अतिशय पुण्य देणारे असते. पुराणात म्हटलेलेच आहे. अक्षय तृतीयेला जल दान केल्याने, पाणी दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. म्हणून गरीब व्यक्तींना किंवा तुम्हाला जिथं जिथं रस्त्यावर, आता उन्हाळा चालू आहे, जिथं जिथं तुम्हाला पाण्याचं दान करता येईल, तुमच्या दारात जरी कोणी आलं खायला नका देऊ, एक वेळेस खायला देता आलं ते पण द्या, पण पाण्याचं दान अवश्य करा. या दिवशी पाण्याला कधीच कोणाला नाही म्हणू नये.
18वं दान, अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू, एखाद्या खाद्यपदार्थ किंवा खाद्यपदार्थ तुम्हाला जेवढे पदार्थ देता येईल तेवढे दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. घरात अन्नाची कधी कमी पडत नाही. म्हणून अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ जे खाद्यवस्तू तुम्हाला देता येईल एखाद्या गरीब व्यक्तीला अवश्य दान करा. 19वे दान, या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करा. थोडे का होईना तुम्ही एक डझनभर आंबे, चांगले आंबे घ्या आणि एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा मंदिराबाहेर कोणी गरीब व्यक्ती बसलेले असतील किमान एक एक आंबा तरी त्यांच्या हातात अवश्य दान द्या. बघा, अक्षय तृतीयाला या सणापासून आंबा खाण्यास सुरुवात करतात, यामुळे आरोग्यसुद्धा चांगले राहते. म्हणून गरीब व्यक्तींना एक एक आंबा का होईना तुमच्या ऐपतीप्रमाणे, तुम्हाला जास्त आंबे दान करायचे असतील तुम्ही करू शकता, पण तुमच्या ऐपतीप्रमाणे चांगल्या क्वालिटीचे आंबे अवश्य दान करा. 20वे दान, अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात किंवा मंदिराभोवती रस्त्याच्या डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड अवश्य करा. म्हणजे तुम्हाला जेवढे वृक्ष लागवड करता येईल, तुम्हाला जेवढे झाडं लावता येईल तेवढे लावा. यामुळे अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची, झाडांची पुढे जर तुम्ही निगा राखली कायम तर पुण्याचा क्षय होत नाही. भरभरून पुण्य आयुष्यभर तुम्हाला मिळेल. लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेला कोणत्याही स्वरूपाचे कर्ज चुकूनही काढू नका, कुणाला देऊ नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, लवकर फिटत नाही. हा व्हिडिओ आपल्या मित्र मंडळी कुटुंबियांना नक्की शेअर करा. आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.